नमस्कार खवय्यानो, सुनीताज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटणाचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा ते दाखवणार आहे, तर चला पाहूया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला पाहूया तर मटणाचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा.
तरी आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मी आज मटणाची आमटी करणार आहे. त्यासाठी मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आता त्याची रेसिपी बघा. त्यासाठी आपल्याला हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. 1 ते 1.5 चमचा मी मीठ टाकत आहे. मी आता मटण शिजायला टाकत आहे. हे आता आपल्याला मटण शिजवू द्यायचं आहे. गॅस फास्ट करत आहे. आता यावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम करायला. आपल्याला हे मिठाच्या तेलाच्या पाण्यात शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाण्यात शिजू द्यायचं आहे, मिठाच्या पाण्यातच. ओतायचं आहे आणि हे वाफेवर मटण शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत पाणी गरम होतंय. हे गरम पाणीच आपल्याला मटणात ओतायचं आहे परत शिजायसाठी. आता आपल्याला 15 ते 20 मिनटं हे मटण वाफेवर शिजवून द्यायचं आहे. तोपर्यंत वरचं पाणी आपलं उकळलेलं आहे. आता आपले ही 20 मिनटं झालेले आहेत. मिठाच्या पाण्यात मटण आपलं थोडंफार शिजलेलं आहे.
हे आपल्या अशा प्रकारे मटण शिजत आलेलं आहे.
बघा, हे मिठाच्या पाण्याचं पाणी सुटलेलं आहे.
आता मी हे गरम केलेलं पाणी ह्यामध्ये ओतत आहे. आता परत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे आणि ह्याच्यावरती पाणी ओतायचं आहे. हे आपल्याला ताट थोडंसं इकडं ओढायचं आहे. यातली वाफ जाऊन द्यायची आहे, नाहीतर उतू येते. हवा जाण्यासाठी आपल्याला हे ओपन ठेवायचं आहे थोडंसं.
अशा प्रकारे आपलं मटण शिजलेलं आहे आणि हे गरम केलेलं पाणी मी ह्यात ओतत आहे. बघा, हे मटण शिजलेलं आहे आपलं मऊसूत.
बघा, आता अशा प्रकारे आपलं मटण शिजलेलं आहे. या मटण शिजण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागलेला आहे. मी आता मटणाच्या आमटीसाठी खडे मसाले घेतलेले आहेत, ते आपल्याला प्रथम भाजायचे आहेत.
साठी खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, 2 फुलपत्ती, 1 मोठा वेलदोडा, 4 ते 5 लवंग आहे ते आणि जिरं आहे. हे मी खडे मसाले भाजून घेत आहे. त्यात आपल्याला टाकायचं आहे अजून तीळ टाकायचं आहे. हे तीळ पण मी टाकत आहे. हे सगळं आपल्याला कडक भाजून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे टाकायचे. हे जिरे, ते आता आपले तांबूस रंगावर भाजलेले आहे सगळे मसाले. ते आता आपल्या मिक्सरमधून आपल्याला पूड करून घ्यायची आहे याची फोडणीसाठी. मी आता गॅस बंद करत आहे. अशा प्रकारे आपला हा खडा मसाला भाजलेला आहे. याची मी मिक्सरला बारीक पूड करून घेत आहे. प्रकारे आपली पूड तयार झालेली आहे. मी हे एका नारळाचं ओलं खोबरं घेतलेलं आहे काढून, हे आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
हे एका ओल्या नारळाचं खोबरं आहे, हे जे आपल्याला पेस्ट करायचे आहे. हे आलं लसूण आहे बारीक केलेलं, त्यामध्येच आपल्याला आता खोबरं घालून मी बारीक करत आहे. थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. आता हे आपल्याला मसाला झालेला आहे तयार. आता मसाला भाजण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये
रेसिपी हा मी मसाला भाजून घेत आहे. मगाचा मसाला आहे ना हा.
आपल्याला मसाला तेल सुटूपर्यंत भाजायचा आहे, तांबूस रंगापर्यंत येईपर्यंत. आता मी खडा मसाला पण ह्यामध्ये घालत आहे. आपला हा खोबरं, लसूण, कोथिंबीर आधी भाजलेला आहे, नंतर मी खडा मसाला पण घातलेला आहे त्यामध्ये. आता मी चटणी घालत आहे भाजण्यासाठी. 3 ते 4 चमचे चटणी घातलेली आहे मी. आता हा कोल्हापुरी काळा मसाला आहे घरगुती, तो मी 1-2 चमचे घातलेला आहे. बघा अशा प्रकारे आपला मसाला भाजत आहे. चांगलं तेल सुटूस तर आपल्याला ते परतायचं आहे मसाला, मंद आचेवर परतायचा आहे. थोडंसं मसाला शिजण्यासाठी मी थोडंसं गरम पाणी करून घातलेलं आहे त्यामध्ये. हा आपला पाण्यामध्ये मसाला मी शिजू दिलेला आहे. अशा प्रकारे बघा आपला आता मटणाचा मसाला सगळा शिजलेला आहे. हा शिजलेला मसाला आता आपल्याला ह्या पिवळ्या आमटीमध्ये ओतायचा आहे. आपल्याला हा मसाला मी ओतलेला आहे त्यामध्ये. आता आपल्याला ही आमटी 10 मिनटं उकळू द्यायची आहे. बघा अशा प्रकारे आपला मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसंगत ट्राय करू शकताय, बाजरीच्या भाकरीसंगत खाऊ शकताय. एकदम झणझणीत तर्री कशी आलेली आहे बघा मटणाला. बघा अशा प्रकारे आपला तर्रीदार मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.